नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे अ, महाराष्ट्र नगरपालिकामध्ये एकूण किती अ, जे पदं आहेत अ, रिक्त आहेत त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्यामुळे आपण हा रील सेव्ह करायचा आहे, रीलला लाईकसुद्धा करायचा आहे, तसंच या चॅनलला फॉलोसुद्धा करायचा आहे आणि मित्रांनासुद्धा पाठवायचा आहे. तर एकूण आठ पदांच्या या ठिकाणी जागा रिक्त आहेत, तर त्या कोणकोणत्या आहेत त्या ठिकाणी आपण पाहणार आहे. बघा, स्थापत्य अभियंता या पदासाठी एकूण तीनशे तेरा जागा रिक्त आहेत. तसंच विद्युत अभियंता पदासाठी पस्तीस जागा रिक्त आहेत. तसंच संगणक अभियंता पदासाठी अठ्ठावन्न जागा रिक्त आहेत. पाणी पुरवठा, जलनिस्सारण व स्वच्छता विभागासाठी पंच्याहत्तर जागा या ठिकाणी रिक्त आहेत. तसंच लेखापाल आणि लेखापरीक्षक या पदासाठी एकूण एकशे सत्तावन्न जागा रिक्त आहेत. तसंच कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी पदासाठी एकूण पाचशे शेहेचाळीस जागा या ठिकाणी काय आहेत, अ, रिक्त आहे. नंतर अग्निशमन विभागासाठी एकूण चारशे तीन जागा या ठिकाणी काय आहेत, रिक्त आहे. तसंच सर्वात महत्त्वाचं पद आहे स्वच्छता निरीक्षक पद. या स्वच्छता निरीक्षक पदासाठी एकूण दोनशे ब्याऐंशी जागा या ठिकाणी रिक्त आहेत. अशा एकूण एक हजार आठशे एकोणसत्तर जागा रिक्त आहेत. त्यांची जाहिरात लवकरच येणार आहे. त्यामुळे आपल्या स्वच्छता निरीक्षक, अग्निशमन, कर निर्धारक, अ, लेखापरीक्षकच्या सगळ्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. या बॅचेसच्या माहितीसाठी आपण या ठिकाणी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ किंवा त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवर.